या दादांना डायलिसिस या आजारासाठी एक महिन्यापूर्वी आपलं रियांश अमृत ज्यूस दिलं होतं तर त्यांना काय फरक पडला हे त्यांच्याकडूनच ऐकूया तुमचं नाव सांगा विजय पोलराव मानकरी हा मग तुम्हाला त्रास काय होता त्रास म्हणजे डायलिसिस आणि किडनी खराब झाल्यामुळे लग्नीचं प्रमाण कमी प्रमाणात झालं मग आता ते औषधी घेतल्यानं आता लग्नीचं प्रमाण बी वाढलं आणि अशक्तपणा आणि जे काही अंग दुखणे वगैरे काय होतं त्याचं प्रमाण अजून

प्रमाण असं वाटतं की आता हे जे औषध आहे ज्याला कोणी डायलिसिस किंवा किडनीचा आजार असेल त्यांनी जाणीवपूर्वक हे औषध घ्याव ज्याचे फरक पडतो आणि जीवन चांगलं सुरळीत राह धन्यवाद